नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तुमचं आमच्या या चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर पोलीस भरतीचे फॉर्म भरणे सुरू आहे. पोलीस भरतीचे तुम्ही फॉर्म भरला असाल आणि त्याच्यात जर तुम्ही पोलीस भरती चालकचा फॉर्म भरला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. police bharti चालक हा जे नवीन पद आहे याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे तीन गोष्टीतून सामोरं जावं लागतं. तो म्हणजेच मैदानी, दुसरं आहे कौशल्य चाचणी आणि तिसरं म्हणजे लेखी. तुम्ही जर मैदानीची तयारी केली असेल, तुम्हाला माहिती आहे तुम्ही फॉर्म भरलात म्हणजे मैदानीची चाचणी तुमची परिपूर्ण झाली. जर मैदानीतून तुम्ही लेखीला क्वालिफाय झालात तर तुम्हाला दोन गोष्टीला सामोरे जावं लागतं. ती पहिली गोष्ट म्हणजेच कौशल्य चाचणी आणि कौशल्य चाचणीनंतर तुमची होते लेखी. या दोन्हीच्या दोन्ही टप्पे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे तुमच्या मैदानी चाचणीनंतर. तर त्याच्यातला पहिला टप्पा आपण जाणून घेऊया, कोणता? कौशल्य चाचणीचा. कौशल्य चाचणी तुमची एकूण 50 गुणांची असणार आहे. किती बरं? 50 गुणांची. ही 50 गुणांची चाचणी तुमची दोन विभागात होणार आहे. पहिलं एक, ज्याच्यामध्ये हलकं वाहन LMV या प्रकारातील वाहन चालवणे, हे वाहन 407 प्रकारचा टेम्पो असू शकतो किंवा 410 या प्रकारातलं वाहन असू शकतं. याच्या 25 गुणांसाठी असतात. आणि दुसरा पार्ट आहे जीप प्रकारातील वाहन चालवणे, जीप असेल, सुमो असेल किंवा स्कॉर्पिओ, जे पोलीस खात्यामध्ये जे जमा आहेत वाहनं त्याच्या संदर्भात ते चालवू शकतो. ती आहे 25 गुणांची. अशा 25-25 गुणांची तुमची 50 गुणांची काय होणार आहे? कौशल्य चाचणी होणार आहे. या कौशल्य चाचणीमध्ये तुम्हाला जे गुण मिळणार आहेत ते तुम्हाला किमान 40% गुण मिळवणे अनिवार्य आहे. किती बरं? 40% गुण. आणि हे 40% गुण म्हणजे साधारणपणे 50 गुणांचे किती टक्के होतात? 20 गुण होतात. किती बरं? 20 हे मिनिमम गुण पाडणे तुम्हाला गरजेचे आहेत. याच्यामध्ये हे मिळालेले मार्क्स तुमचे फायनल जी कट ऑफ आहे, फायनल जे लेखीचे मार्क्स आहेत किंवा याच्यामध्ये ग्राह्य धरले जाणार नाही आहेत, कळलं का? त्याच्यामुळे फायनल गुणांकन पद्धतीमध्ये तुमचे कौशल्य चाचणीचे गुण ग्राह्य धरणार नाहीत, याची तुम्ही काय केली पाहिजे? नोंद घेतली पाहिजे. तर कशा पद्धतीने होते? तर सगळ्यात पहिला आपण ए प्रकार बघूया. याच्यामध्ये काय काय तुम्हाला घेतलं जातं. पहिली आहे LMV प्रकारातील हलके वाहन चालवणे 407 अथवा 410. हे तीन प्रकारामध्ये चाचणी घेतली जाते. त्याच्यातला पहिला प्रकार आहे चढावरती वाहन चालवणे, एकूण 10 गुणांसाठी घेतले जाते चढावरती वाहन चालवणे. आता हे बघूया चढावरती कशा पद्धतीने तुम्ही वाहन चालवणार आहात. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर काय करा, सबस्क्राईब करून घ्या, मग आपण पुढे जाऊ. ठीक आहे. तर चढावरती वाहन चालवणे 10 गुणांसाठी आहे. तुम्हाला 10 गुण हे कसे केले जातात, याची चाचणी तुमची सुरुवात कशी होणार बरं? चढावरती वाहन घेऊन जायचं आहे, सुरुवात करून चढावरती जाऊन तिथे स्टॉप हे चिन्ह दिलेलं असेल, मार्किंग केलेलं असेल, तिथे जाऊन ते वाहन थांबवायचं आहे. 10 सेकंदासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तिथे वाहन थांबवायचं आहे. पुन्हा तुम्ही ते वाहन बंद न करता क्लच, ब्रेक आणि एक्सेलेटरचा वापर करून ते वाहन तिथून उचलून पुन्हा समोरच्या दिशेने घेऊन जायचं आहे.
हा एक महत्त्वाचा भाग आहे चढावरती वाहन चालवणे. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला किती मिनिटं दिली जातात? 2.5 मिनिटं म्हणजेच 150 सेकंद दिली जातात. या 150 सेकंदामध्ये तुम्ही जर ही ॲक्टिव्हिटी पूर्ण केली तर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण दिले जातात. जर विहित वेळेमध्ये न केल्यास तुमचे 2 गुण काय होतात? वजा होतात. ठीक आहे. प्लस चढावरती वाहन बंद पडल्यास पुन्हा तुमचे 2 गुण काय होतात? कमी होतात. तुमचे 2-2 गुण काय होणार? कमी होतात. पुढची चाचणी आहे त्याच्यामध्ये समांतर पार्किंग करणे, हे एकूण 5 गुणांसाठी असणार आहे. किती? ती 5 गुणांसाठी आहे. तर ही समांतर पार्किंग काय आहे ती तुम्हाला मी बाजूला दाखवतोच आहे. तर समांतर पार्किंगमध्ये गाडी सुरुवात करून वाहन चालन करून सरळ दिशेने मुख्य रस्त्यावर सरळ दिशेने वाहन चालवत नेणे, समोर दिलेल्या स्टॉपच्या ठिकाणी वाहन चालवणे आणि वाहन नंतर रिव्हर्स गिअरमध्ये टाकून ते मागच्या दिशेने वाहन चालवत आणून पार्किंग जिथे सांगितलेलं आहे मागच्या दिशेने वाहन आणत आणत पार्किंग लॉट जिथे दिलेला आहे त्या ठिकाणी वाहन पार्क करणे ही तुमची असणार आहे पुढची चाचणी समांतर पार्किंगमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला 5 गुण दिले जातात आणि वेळ दिला जातो 2 मिनिटं म्हणजेच 120 सेकंद. ही चाचणी दिलेल्या वेळेत पूर्ण केल्यास तुम्हाला पैकीच्या पैकी म्हणजे 5 गुण दिले जातात. वाहन बंद केल्यास तुमचा 1 गुण काय होणार? वजा होणार. जर कळलं का? आणि विहित वेळेत चाचणी पूर्ण न केल्यास तुमचे 2 गुण काय होतात? कमी होतात. तर ही 5 गुणांची चाचणी असणार आहे तुमची समांतर पार्किंगची. ठीक आहे, व्हेरी गुड. आता तिसरी जी याच्यातला प्रकार आहे तो म्हणजेच इंग्रजी सी आकाराप्रमाणे रिव्हर्स गिअरमध्ये गाडी आणून पार्किंग करणे अथवा रिव्हर्स गिअरमध्ये गाडी चालवणे कुठल्या इंग्रजी सी. यासाठी तुम्हाला वेळ दिला जाणार आहे 120 सेकंद म्हणजे 2 मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. या दिलेल्या वेळेत तुम्ही जर रिव्हर्स गिअरमध्ये सी आकारामध्ये जर वाहन आणलं आणि वेळेत पूर्ण केलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण दिले जाणार. जर तुम्ही विहित वेळेमध्ये पूर्ण न केल्यास तुमचे 2 गुण काय केले जाणार? कमी केले जाणार. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये वाहन बंद केल्यास 1 गुण तुमचा काय होणार? कमी होणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाची, पार्किंग रिव्हर्समध्ये आणताना बाजूला ज्या सीमारेषा दिलेल्या असतात, सीमारेषा सीच्या ज्या सीमारेषा त्याला जर तुमच्या वाहनाच्या टायरचा स्पर्श झाल्यास तुमचे 2 गुण काय केले जाणार? वजा केले जाणार. असे वजा वजा केले जाणार तुमचे गुण. तर हे होते 25 गुणांची काय होती बरं तुमची चाचणी होती LMV म्हणजेच हलके वाहन चालवण्यामध्ये. पहिला आहे चढावरती वाहन चालवणे, दुसरा आहे समांतर पार्किंग आणि तिसरा आहे तुमचं सी आकाराच्या प्रमाणे रिव्हर्स गिअरमध्ये गाडी चालवणे. पुढचा ब भाग जीप या प्रकारातील वाहन चालवणे. कुठल्या जीप या प्रकारातील वाहन चालवणे, तुमची जीप असेल किंवा सुमो असेल किंवा स्कॉर्पिओ किंवा इतर कुठली गाडी असेल तुमची ज्याच्यामध्ये तुम्हाला चालवावी लागणार आहे. ठीक आहे, ह्याच्या पण 3 कौशल्य चाचण्या आहेत. पहिली चाचणी आहे चढावरती वाहन चालवणे. जशी पहिल्यामध्ये जी चाचणी होती सेम टू सेम चाचणी याच्यामध्येच असणार आहे चढावरती वाहन चालवणे. याच्यामध्ये तुम्हाला वाहन सुरुवात करून ते वाहन चढावरती न्यायचं आहे. चढावरती स्टॉप या ठिकाणी दिलेल्या मार्किंगवरती वाहन थांबवायचं आहे. गाडी बंद पाडायची नाही. बंद पडल्यास तुमचे गुण तिथेच वजा केले जातील, कळलं का? आणि पुन्हा क्लच, ब्रेक आणि एक्सेलेटरच्या सहाय्याने वाहन उठवून समोरच्या दिशेने घेऊन जायचं आहे. ह्याचा वेळ तुम्ही जे दिलेला आहे तो सेम टू सेम वेळ दिलेला आहे, 2 मिनिटं 50 म्हणजे 2 मिनिटं 30 सेकंद म्हणजेच 2.5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. 150 सेकंदाचा वेळेत पूर्ण केली चाचणी पैकीच्या पैकी गुण मिळणार आहेत. जर वेळेत पूर्ण न केल्यास 2 गुण तुमचे कमी केले जातील. वाहन बंद केल्यास 2 गुण तुमचे काय केले जातील, कमी केले जातील. ठीक आहे, ही पहिल्याच प्रकारची चाचणी आहे. दुसरी जी चाचणी आहे याच्यातली 5 गुणांसाठी ती म्हणजेच इंग्रजी 8. इंग्रजी 8 या जागेमध्ये काय करायचे तुम्हाला वाहन चालवायचं आहे. ठीक आहे, मुख्य उद्देश असा आहे की नागमोडी वळणामध्ये कौशल्य चाचणी, नागमोडी वळणावरती वाहन चालवणे हा त्याच्यातला एक मुख्य उद्देश आहे. वाहन सुरुवातीचा पॉईंट म्हणजे ए पॉईंट, म्हणजे तुम्हाला 8 दिसत असेल, ए पॉईंट आणि एंडिंग पॉईंट ही तिथेच असतो. ए पॉईंट बी पॉईंट एकाच ठिकाणी, तिथून गाडी सुरुवात करायची आहे. सरळ इंग्रजी 8 काढायचे आहेत आणि बी या पॉईंट पासून येऊन थांबायचं आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला वेळ दिलेला आहे फक्त 1 मिनिट 15 सेकंद, म्हणजेच 75 सेकंदाचा वेळ दिलेला आहे. वेळेत चाचणी पूर्ण केल्यास पैकीच्या पैकी गुण, आणि जर चाचणी पूर्ण न केल्यास तुम्हाला माहिती आहे की बरं एक तुमचे 2 गुण काय होणार आहे, कमी होणार आहे. या 8 या प्रकारामध्ये वाहन चालवताना बाजूच्या सीमारेषांना स्पर्श झाल्यास तुमचे 2 गुण काय होत जाणार, कमी होत जाणार. तर ही चाचणी एकूण 5 गुणांसाठी असणार आहे. तुम्हाला इथे मी बाजूला दाखवलेली आहे. ठीक आहे, पुढचा शेवटचा या कौशल्य चाचणीतला पुढचा शेवटचा भाग तो म्हणजेच इंग्रजी एच या आकारामध्ये काय करणे, गाडी चालवणे. मुख्य उद्दिष्ट आहे वाहन डावीकडे नेणे, उजवीकडे नेणे, तसेच पुढे नेणे, मागे आणणे, एकाच वेळेला वेगवेगळ्या गोष्टी ऍक्टिव्हिटी करणे हे त्याचं मुख्य उद्दिष्ट आहे कमी जागेमध्ये. ठीक आहे, तर याच्यामध्ये वेगवेगळे पॉईंट दिलेले आहेत, एकूण 4 पॉईंट दिलेले आहेत, ए बी सी डी असे 4 पॉईंट दिलेले आहेत तुम्हाला. ठीक आहे, या चाचणीमध्ये ए या पॉईंट पासून सरळ बी पॉईंट पर्यंत चाचणी काय करत तुमचं वाहन घेऊन जायचं आहे. पुन्हा बी पासून रिव्हर्समध्ये तुम्हाला सी या ठिकाणी वाहन आणायचं आहे, म्हणजे एच लाईनच्या दुसऱ्या ठिकाणी. पुन्हा सी पासून सुरुवात करून वाहन डी या ठिकाणापासून पुन्हा ए या ठिकाणी तुम्हाला वाहन आणायचं आहे. तर याच्यामध्ये गुणांकन पद्धत एकूण 10 गुणांसाठी आहे ही चाचणी. एच इंग्रजी एच प्रमाणे वेळ तुम्हाला 2 मिनिटाचा वेळ दिलेला जातो. या 2 मिनिटामध्ये तुम्ही जर चाचणी पूर्ण केली तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळाले जातील. जर वाहन बंद पडल्यास 2 गुण कमी केले जातात. जर वेळेत पूर्ण न केल्यास पुन्हा 2 गुण कमी केले जातात. आणि जर तुमच्या सीमारेषांना काय झाला, स्पर्श झाल्यास पुन्हा 2 काय केले जातात, गुण कमी झालात. अशा प्रकारे तुमच्या 2 प्रकारात तुमची काय होणार आहे, वाहन चालकाची कौशल्य चाचणी होणार आहे. एक 407 किंवा 410 हलके वाहन आणि दुसरं आहे जीप प्रकारातील. या वाहनामध्ये नक्कीच तुम्ही तुमची कौशल्य चाचणी काय करणार आहात, परिपूर्ण करणार आहात. ठीक आहे, तुम्ही लेखी ग्राउंड क्वालिफाय करून लेखीसाठी पात्र होता, त्याच्यातली ही पहिला पार्ट आहे. ठीक आहे, याच्यातले कोणतेही मार्क्स तुम्हाला ग्राह्य धरले जाणार नाही, परंतु